आषाढी वारीतील वारकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे नियम. जे वारकरी हे नियम पाळणार नाही त्यांना वारीला जाता येणार नाही. वारीमध्ये ही चूक केल्यास, हे नियम न पाळल्यास वारी पूर्ण करता येणार नाही. या दोन प्रकारच्या लोकांना वारीमध्ये जाता येणार नाही. वारकऱ्यांसाठी काही विशेष नियम आता लागू झाले आहेत. वारकऱ्यांच्या शिस्तीसाठी, आरोग्यासाठी, संरक्षणासाठी काही महत्त्वाचे नियम असतात जे वारकऱ्यांनी पाळणं अपेक्षित आहे. पण बरेचसे वारकरी अनावधानाने म्हणा किंवा आपल्या विठ्ठलाच्या भक्तीपायी हे नियम डावलून वारीला निघतात आणि मग त्यांच्यामुळे संपूर्ण वारीला समस्या निर्माण होते. पहा कोणते ते नियम आहेत की ते जर पाळले नाही तर प्रॉब्लेम होऊ शकतो आणि असं काय झालं की ज्यामुळे वारकऱ्यांना वारी पुढे जाता येणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रभर पंढरपूरच्या दिशेने वाऱ्या निघालेल्या आहेत. अठरा जूनला देहून जगद्गुरू संत तुकाराम महाराजच्या पालखीनं मोठ्या उत्साहात पंढरपूरकडे प्रस्थान केले. लाखो वैष्णवांच्या साक्षीने टाळमृदुंगाच्या निनादात जय जय रामकृष्ण हरीच्या गजरात देहू नगरी दुमदुमून गेली होती. संत तुकोबांच्या पालखीच्या प्रस्थानाचा तो सोहळा म्हणजे भक्ती आणि आनंदाचा अविस्मरणीय संगम होता. त्यानंतर एकोणीस जून रोजी अलंकापुरी नगरीत साक्षात संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीनं पंढरपूरकडे प्रस्थान केलं. अलंकापुरी नगरी सजली होती. लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पालखी प्रस्थान सोहळा पार पडला. मंदिरात सर्वत्र आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण होतं. वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर वारीचा आनंद स्पष्ट दिसत होता. इंद्रायणीच्या काठावर हजारो वारकरी दाखल झाले. टाळ मृदुंगाचा गजर, ज्ञानोबा तुकोबा नावाचा जयघोष, त्यामध्ये इंद्रायणीचा प्रभाव, अशा वातावरणात आळंदी नगरी दुमदुमून गेली. यावर्षीही लाखो वारकऱ्यांनी मंदिराचा कळस हलताना पाहिला. पालखीचं प्रस्थान झालं. हा प्रसंग म्हणजे माऊलीच्या चैतन्याचं साक्षात साक्षात्कार. आता ही वारी म्हणजे एक प्रवास नाही, ही एक तपस्या आहे, एक संस्कृती आहे, एक शिस्त आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती विठ्ठलावरच्या आढळ श्रद्धेचं प्रतीक आहे. पण या वारीमध्ये सहभागी होण्यासाठी, पंढरीच्या पांडुरंगाचे आशीर्वाद मिळण्यासाठी काही महत्त्वाचे नियम लागू झाले आहेत. तुम्हाला माहीत आहे का, हे जर नियम तुम्ही पाळले नाही आणि जर तुम्ही वारकरी असाल, तुम्ही वारीत जाण्याचा त्या ठिकाणी विचार करत असाल किंवा तुम्ही वारीत असाल तर तुम्हाला पुढे वारीला जाता येणार नाही हे नियम पाळले नाही तर. तुम्ही बरोबर ऐकत आहात. यावर्षी दरवर्षीप्रमाणे असंख्य वाऱ्या निघालेल्या आहेत. वाऱ्यामध्ये वारकऱ्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या सर्व गोष्टींसाठी काही नियम लावलेले असतात. या नियमांचं पालन करणं वारकऱ्यांसाठी फार महत्त्वाचं असतं. वारकऱ्यांना या नियमामधून वारीमधून घरी पाठवण्यात आलं आहे. पहा, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वारकरी अगदी तल्लीनतेने घरचे सगळे कामं सोडून, घरच्या कामावर तु तुळशीपत्र ठेवून, मग शेतीचं असेल, व्यवसाय धंद्याचे असेल, सगळे कामं सोडून जे वारकरी आहे ते आपल्या वारीकडे निघत असतात. मग बऱ्याच वेळा तुमच्या घरच्यांची जबाबदारी असेल, काही वयोवृद्ध व्यक्ती आपल्या घरी असतील किंवा काही आपल्यावर अवलंबून असणारे कुटुंबातले काही गोष्टी असतील तर त्यांची जबाबदारी तुम्ही घेता का, ही महत्त्वाची गोष्ट आहे. गर्दी होत असते बऱ्याच वेळा, प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्या गर्दीचे काही नियम आहेत. लहान मुलं बरोबर असतील तर त्यांचे काही नियम आहेत. भोंदू बाबा असतात तर त्यांचे काही नियम आहेत. तर कशा पद्धतीचे नियम आहेत, वारीचे विश्वस्त मंडळ असतील, आयोजकांनी हे नियम कठोरपणे सांगितलेले आहेत. पंढरपूरपर्यंत तुमचा प्रवास सुरक्षित व्हावा, यशस्वी व्हावा, कुठली अडचण येऊ नये म्हणून हे नियम जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊयात आषाढी वारीचे ते महत्त्वाचे नियम जे तुमचा प्रवास सुकर करतील.
पहा, वारीमध्ये सहभागी होताना पहिली गोष्ट जी म्हणजे तुमच्या स्वतःच्या जीवाची काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे. पहा, कुटुंबाची आणि तुमच्या जीवाची जबाबदारी ही तुमची जबाबदारी आहे. प्रत्येकाने आपल्या जीवाची आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारी स्वतः घ्यायची आहे. सुमारे दहा ते पंधरा दिवसाचा, वीस दिवसाचा पायी प्रवास हा होत असतो. त्यामुळे आपल्या शारीरिक क्षमतेचा अंदाज घ्या. आपल्या घरच्यांची परवानगी घेऊनच वारीत सामील व्हा, अन्यथा होऊ नका. वृद्ध आणि वयोवृद्धांसाठी दुसरा नियम असा आहे की वारीमध्ये काही व्यक्ती वयोवृद्ध असतात, त्यांना पायी चालणं पूर्णपणे शक्य नसतं. अशा व्यक्तीने शक्यतो वाहनानं प्रवास करा. पायी चालण्याचा अट्टाहास धरू नका. तुमच्या दिंडीसोबत असणाऱ्या वाहनांमध्ये बसूनही तुम्ही प्रवास करू शकता. वारीचं फळ हे फक्त चालण्यानेच मिळतं असं नाही, तर भक्तीनं मिळतं. देवा तुमची क्षमता देखील देव ओळखून घेत आहे, त्यामुळे देव तुमच्यावर का कुठल्याही प्रकारे नाराज होणार नाही. त्यामुळे नक्कीच तुमची क्षमता नसेल तर गाडीमध्ये बसून प्रवास करा. जोपर्यंत तुम्हाला चालणं शक्य आहे तोपर्यंत चाला, पण थकवा जाणवल्यास वाहनांचा उपयोग करा. पंढरीचा पांडुरंग हा भक्तीचा भक्तांचा मन पाहतो, चालणं नाही. मौल्यवान वस्तू आणि पैशांची काळजी. वारीमध्ये कोणतंही सोनं नाणं किंवा इतर मौल्यवान वस्तू सोबत ठेवू नका. जर तुम्ही सोबत ठेवल्या असेल तर त्याची जबाबदारी स्वतः तुम्हालाच घ्यावी लागेल. बऱ्याचशे लोक काय करतात, महिला वर्ग खास करून बऱ्याचशा महिला वर्गाकडे बरंचसं हे असते की ज्याच्यामध्ये गळ्यातील दागिने असतील, अंगठ्या असतील, कानातले त्या ठिकाणी आभूषण असतील, तर हे कुठल्याही प्रकारे स्वतःकडे ठेवू नका. जर असेल तर त्याची जबाबदारी ही स्वतःची असेल, कारण की या ठिकाणी भक्त खूप असले तरी चोर आणि पाकिटमार यांचा समावेश देखील मोठ्या प्रमाणात असतो. अशा गर्दीचा फायदा घेऊन अशा प्रकारच्या मोठ्या गर्दीमध्ये ते येऊन गर्दीचा फायदा घेऊन तुमच्या वस्तू चोरीला जाण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे अंगावर सोनं, जवळचे पैसे याची काळजी स्वतः घ्या. पुढचा नियम आहे गर्दीपासून दूर राहा. एखाद्या ठिकाणी अन्नप्रसादाचं वाटप होत असेल, बऱ्याच ठिकाणी काय होतं, अन्नप्रदास प्रसादाचं वाटप होतं किंवा इतर गोष्टींचं वाटप होतं, जसं पाण्याच्या बॉटल्स असतील, छत्र्या असतील, रेनकोट्स असतील किंवा इतर चादर वगैरे असेल, अशा ठिकाणी ज्यावेळेस वाटप होत असतं तर त्यावेळेस प्रचंड गर्दी तिथे होत असते. तर कुठल्याही गोष्टीचं वाटप सुरू असेल तर त्या ठिकाणी गर्दीत जाणं टाळा. गर्दीच्या ठिकाणी पाकिटमार, चोरटे या जास्त सक्रिय असतात. ते अशा गर्दीचा फायदा घेऊन तुमचे दागिने किंवा जवळील मौल्यवान वस्तू लंपास करू शकतात. त्यामुळे जिथे गर्दी असेल तिथून शक्यतो दूर राहा. तुमच्या वस्तू सुरक्षित ठेवणं तुमच्या हातामध्ये. लहान मुलांची विशेष काळजी घ्या. जर तुमच्यासोबत लहान मुलं असतील, जर आता लहान मुलं जर बरोबर असतील तर त्यांची काळजी घ्या. मुले हरवतात, बऱ्याच वेळा दिंडीमध्ये मुले हरवतात आणि बराच वेळ सापडत नाही, तर तो आपली मुलं हरवणार नाही, चुकणार नाही याची खात्री करा. गर्दीचा फायदा घेऊन काही वेळा लहान मुलांची देखील चोरी होते. अशा प्रकारच्या टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या बऱ्याच वेळा त्यांच्या अंगावर जर काही मौल्यवान वस्तू असतील तर ते काढून घेतले जातात आणि त्यामुळे त्यांना कुठेतरी सोडलं जातं. तर अशा प्रकारचा प्रकार तुमच्याबरोबर होऊ नये म्हणून आपल्या लहान मुलावर सतत लक्ष ठेवा. औषध उपचार आणि आरोग्याची काळजी. पायी प्रवास करत असताना तुम्हाला जर काही आजार असतील तर त्याची औषधं, गोळ्या सोबत ठेवा. वारीमध्ये सर्दी, ताप, खोकला, पाय दुखणे यासारख्या सामान्य आजारावर औषधं उपलब्ध असतात. परंतु तुम्हाला जर दमा असेल, शुगर असेल, रक्तदाब असेल, कोलेस्ट्रॉलचा कुठला त्रास असेल किंवा दुसरा एखादा आजार असेल तर अशा प्रकारची औषधं मिळणं कठीण होतं. त्यामुळे संपूर्ण वारीमध्ये पुरतील अशा प्रमाणात औषधं बरोबर ठेवा. तुमच्या बीपीच्या गोळ्या असतील, शुगरच्या गोळ्या असतील तर त्या तुम्ही नक्की सोबत ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि वारी सुखरूपपणे पार होईल. अपंग आणि शारीरिक अडचण असलेल्यांसाठी सूचना. जर तुम्ही अपंग असाल, तुमच्या कुठल्याही अवयवाचा खूप त्रास होत असेल आणि तुम्ही पायी वारू वारी करू शकत नसाल तर शक्यतो वारीमध्ये सहभागी होऊ नका. तुम्हाला वारी करायची असेल तर घरी बसून मोबाईलवर किंवा टी व्हीमधूनही वारी पाहू शकता, नामस्मरण करू शकता. जर तुम्हाला वारीत यायचंच असेल तर स्वतःच्या वाहनाने किंवा दिंडीमधल्या असणाऱ्या वाहनाने प्रवास करू शकता. पांडुरंग तुमच्या भक्तीला पाहतो. तुम्ही जिथे आहात तिथून आपल्या जीवाची काळजी घेऊन ही वारी अनुभवू शकता. मुक्कामाच्या ठिकाणी सुरक्षितता. वारी करत असताना संध्याकाळी वेगवेगळ्या ठिकाणी मुक्कामाला थांबावं लागतं. प्रत्येक ठिकाणी घराची किंवा इतरांची व्यवस्था असेलच नाही. अनेक वारकरी रस्त्यावर, रस्त्याच्या कडेला आराम करतात. पण चुकूनही अशा ठिकाणी झोपू नका जिथे वाहनांची सतत वर्दळ असते. अशा ठिकाणी अपघात होण्याचा धोका जास्त आहे. त्यामुळे मुक्कामाच्या ठिकाणी योग्य आणि सुरक्षित जागा निवडा. जर तुम्ही झोपत असाल तर एखाद्या ओळखीच्या व्यक्तीला घेऊनच सोबत झोपा. एकटे कुठेही जाऊ नका. हरवल्यास पोलिसांची मदत घ्या. काही महिला किंवा पुरुष निरक्षर असतात, त्यांना लिहिता वाचता येत नाही किंवा ते घाबरलेले असतात. अशा वेळी जर तुमची दिंडीतून चुकामुक झाली किंवा तुम्ही लोकांपासून दूर गेला तर घाबरू नका. आपल्या जवळच्या पोलीस चौकीशी संपर्क साधा किंवा वारीसोबत असणाऱ्या पोलिसांना भेटा. तुमचा पत्ता, गाव, दिंडी क्रमांक लक्षात ठेवा. ते पोलिसांना सांगा. पोलीस तुम्हाला तुमच्या दिंडीपर्यंत नक्की पोहोचवतील. त्यामुळे अशा प्रसंगात न घाबरता पोलिसांचं मार्गदर्शन घ्या. वैयक्तिक माहिती सोबत ठेवा. आपल्या खिशात, पॉकेटमध्ये, मोबाईलमध्ये आपलं नाव, पत्ता आणि गावाकडच्या घरच्यांचा मोबाईल नंबर लिहून ठेवा, जेणेकरून तुम्ही दिंडीमध्ये सहभागी झाला त्या दिंडीचा क्रमांक, प्रमुख व्यक्तीचा नंबरही सोबत ठेवा. यामुळे तुमची जर चुकामुक झाली, काही प्रसंग आला तर या ठिकाणी माहिती तुम्हाला मदत करेल. भोंदू बाबांपासून सावध राहा. अनेक साधू संत येतात, त्यांच्यासोबत काही भोंदू बाबा फसवणारे लोक असतात, जे तुम्हाला वेगळे उपचार प्रयोग करून दाखवून फसू शकतात. अशा भोंदू लोकांपासून नक्कीच दूर राहा. इथे कोणताही देव कुठल्याही उपायाने पावत नाही, तो तुमच्या भक्तीनेच पावतो. त्यामुळे या वारीत सहभागी होताना सावध राहा. या व्यतिरिक्त तुमचं नैतिक व्यवहार, मांसाहार टाळणे, एकादशीचा उपवास करणे, आत्मसंयम, ब्रह्मचर्य, धार्मिक ग्रंथांचं वाचन, तुळशीचे माळ, कपाळावरील टीका, व्यक्तिगत त्याग असे जे वारकरी संप्रदायाचे जे महत्त्वाचे नियम आहे तेही तुम्हाला पाळायचे आहेत. हे सर्व नियम पंढरीची वारी अधिक सुरक्षित, अधिक पवित्र आणि अधिक फलदायी बनवण्यासाठी मदत करतील. पांडुरंगाची कृपा आपल्या सर्वांवर राहो ही सदिच्छा. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.